नमस्कार, Ratna's Home तुमचं स्वागत आहे. आता उन्हाळा आलाय, उन्हाळ्यामुळे थोडंसं थंड असं काहीतरी असं खावंसं वाटतं, म्हणून आज मी घरी बनवलेल्या दह्याची तुम्हाला लस्सी दाखवणार आहे. सोपी पद्धत आहे, तुम्ही करून बघा. हे दही मी घरी लावलेलं आहे. हे जास्त आंबट नाही, लस्सीसाठी जास्त आंबट नकोच असतं, त्यामुळे मी नॉर्मल दही लावलेलं आहे. आणि त्याला मी आता ह्या भांड्यामध्ये दही काढून घेणार आहे लस्सीसाठी. हे बघू शकता किती घट्ट आहे ते. हे दूध म्हशीचं आहे. हे मी अर्ध दही घेतलेलं आहे लस्सीसाठी. आपण आता ते रवीने घुसळणार आहोत. दह्यातल्या चांगल्या गुठळ्या मोडल्या पाहिजेत. आपण अजून थोडंसं हलवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये साखर आपण टाकणार आहोत. मी 6 चमचे साखर टाकलेले आहे. हे वेलदोडे मी सोलून घेतलेत 5 ते 6. आपण आता थोडेसे बारीक करून घेऊया. ही वेलदोड्याची पूड आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे पावशेर दही आहे, त्यामुळे मी 6 चमचे साखर टाकले. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर टाका. हे जास्त आंबट नाही आहे दही. त्याच्यामध्ये आपण 1-2 बर्फाचे गोळे टाकणार आहोत. आपण आता दही चांगलं छान घुसळलं गेलं आहे, एकदम गाठी पण दह्यातल्या पूर्ण मोडल्यात. हे झाली आपली लस्सी आता.
थोडीशी आपण साई टाकणार आहोत त्याच्यामध्ये. हे मी काजू थोडेसे कापून घेतलेले आहेत, हे बदाम, एक शोला चेरी ठेवणार आहोत आपण.